राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार आणि खातेवाटप कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. तसेच हिवाळी अधिवेशन हे बिनखात्याच्या मंत्र्यांविना पार पडल्यामुळे विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली होती. तसेच खातेवाटपासाठी एवढा वेळ का लागला यावरून अनेकांनी प्रश्न सुद्धा उपस्थित केले होते. मात्र आता 21 डिसेंबरला महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप हे जाहीर झालं होतं. यामध्ये गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याकडेच ठेवण्यात आलं आहे, तर उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडे नगरविकास व गृहनिर्माण, तर अजितदादा यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क खातं देण्यात आलेलं आहे. आता हे मंत्रिमंडळाचं वाटप झाल्यानंतर सर्व मंत्र्यांमध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच चालू झाली होती. तर राज्यातील कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणत्याकडे येणार आहे याची एक संभाव्य यादी आत्ताच आलेली आहे. आता तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी एकदा चेक करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे की नाही. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आता राज्यातील संभाव्य पालकमंत्र्यांची यादी ही पुढील प्रमाणे असणार आहे. सुरुवात करूया आपण नागपूरपासून. तर नागपूरचे संभाव्य पालकमंत्री हे चंद्रशेखर बावनकुळे हे असणार आहेत. तर ठाण्याचे EknathShinde हे पालकमंत्री होऊ शकता. पुण्याचे अजितदादा पवार हे पालकमंत्री होऊ शकता. तर बीडमध्ये सध्या मुंडे की पवार यांच्यामध्ये चुरस लागलेली आहे. तर इथे झालेल्या आत्ताच झालेल्या मस्साजोग प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना कदाचित पालकमंत्रीपद मिळू शकत नाही आणि तिथे अजितदादा हे पालकमंत्री होऊ शकतात. यानंतर सांगलीमध्ये शंभूराज देसाई, तर साताऱ्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले पालकमंत्री होऊ शकतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट आणि अतुल सावे यांच्यामध्ये चुरस निर्माण झालेली आहे. तर ही जागा नक्की शिवसेनेला जाते की बीजेपीला जाते हे आपल्याला लवकरच कळणार आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये सुद्धा शिवसेना आणि बीजेपीमध्ये पालकमंत्री पदावरनं रस्सीखेच चालवली आहे. तर जळगावचे संभाव्य पालकमंत्री गुलाबराव पाटील होतील हे जवळपास आता निश्चितच झालेलं आहे. त्याचप्रमाणे यवतमाळमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनामध्ये रस्सीखेच चालवली आहे. इथे शक्यता शिवसेनेचे संजय राठोड हे पालकमंत्री होतील. कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ तर अहमदनगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री होणार आहेत. यानंतर अकोल्याच्या पालकमंत्रीपदी पहिल्यांदाच मंत्रिपदावर असलेले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची वर्णी लागू शकते. तर अमरावतीचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादा पाटील यांना मिळू शकतं. याआधी चंद्रकांत दादा पाटील यांना पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं, परंतु ती जागा ऑलरेडी राष्ट्रवादीच्या अजितदादांनी घेतली असल्यामुळे आता अमरावतीचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादांना मिळू शकणार आहे. यानंतर भंडारा जिल्ह्याचं राष्ट्रवादी AjitPawar गटाला मिळू शकते. अजूनही तिथे जागा निश्चित झालेली नाहीये, परंतु ही जागा राष्ट्रवादीकडे वळवण्यात आलेली आहे. यानंतर बुलढाण्यामध्ये आकाश फुंडकर तर चंद्रपूरमध्ये नरहरी झिरवाळ यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं. धाराशिवमध्ये धनंजय मुंडे यांची वर्णी लागू शकते, तर धुळ्यामध्ये जयकुमार रावल हे पालकमंत्रीपदी विराजमान होऊ शकतात.
गडचिरोलीमध्ये उपमुख्यमंत्रीपदी असलेले एकनाथराव शिंदे, तर गोंदियाची जागा ही AjitPawar गटाला देण्यात आलेली आहे. हिंगोलीमध्ये आशिष जयस्वाल तर लातूरमध्ये गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात येणार आहे. यानंतर मुंबई शहरमध्ये योगेश कदम, तर मुंबई उपनगरमध्ये मंगल प्रभात लोढा, तर नांदेडची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे असणार आहे. यानंतर नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचाच आमदार असणार आहे, पण अजूनही तिथे कोणत्याही नेत्याची वर्णी करण्यात आलेली नाहीये. यानंतर सर्वात महत्त्वाचं मानल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी दादा भुसे किंवा गिरीश महाजन यांची वर्णी लागू शकता. म्हणजेच इथे बघितलं तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये चुरस असली तरी या जागेवर राष्ट्रवादीचा सुद्धा दावा आहे. तर राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे हे सुद्धा इथे पालकमंत्री राहू शकता, हे अजून सुद्धा निश्चित झालेलं नाहीये. यानंतर पालघरची जागा गणेश नाईक, परभणीमध्ये मेघना बोर्डीकर, रायगडमध्ये भरत गोगावले आणि राष्ट्रवादीचा सुद्धा इथे दावा आहे. यानंतर सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून नितेश राणे हे जवळपास निश्चित झालेले आहे, तर सोलापूरमध्ये जयकुमार गोरे यांची वर्णी लागलेली आहे. यानंतर वर्धामध्ये पंकज भोयर, वाशिममध्ये माधुरी मिसाळ किंवा इंद्रनील नाईक, जालनामध्ये अतुल सावे, तर लातूरची जागा बाळासाहेब पाटलांकडे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता संभाव्य पालकमंत्र्यांची यादी तुम्ही पाहिलीच आहे, पण तुम्हाला यासोबतच पालकमंत्र्याच्या नक्की काय भूमिका असतात आणि काय जबाबदाऱ्या असतात हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा एक पालकमंत्री असतो. तो त्या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेसाठी, त्याचप्रमाणे सरकारच्या धोरणांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जबाबदार असतो. पालकमंत्री आपल्या जिल्ह्याच्या विविध योजनांची देखरेख करतात आणि त्या जिल्ह्याच्या विविध गरजांसाठी शासनाच्या योजनांचा उपयोग कसा करावा आणि कसा करू नये हे निश्चित करतात. खाली दिलेल्या तपशिलात आपण पालकमंत्र्यांच्या विविध भूमिका आणि जबाबदाऱ्या बघू शकतात. तर सर्वप्रथम पालकमंत्र्याची महत्त्वाची जबाबदारी असते ती म्हणजे जिल्ह्याचा विकास. तर पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने काम करत असतो. यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये विकास कामांची देखरेख असणं, इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प असणं, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि इतर योजनांची अंमलबजावणी याचा समावेश असतो. पालकमंत्र्याचं दुसरं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे प्रशासनिक कार्य आणि जिल्ह्याच्या प्रशासनाशी संवाद. तर पालकमंत्री जिल्ह्याच्या प्रशासनाशी नियमित संपर्क साधून प्रशासनाच्या कार्यांची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करत असतात. ते जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि इतर सरकारी यंत्रणांशी संवाद साधतात आणि प्रशासनिक निर्णय ते घेत असतात.
यानंतर विविध योजना आणि उपक्रमांचे परीक्षण हे सुद्धा पालकमंत्र्यांकडनं अपेक्षित असतं. तर जिल्ह्यातील विविध योजनांचे जसे की शालेय शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते किंवा इन्फ्रास्ट्रक्चर यासारख्या योजनांच्या अंमलबजावणीचे निरीक्षण हे पालकमंत्र्यांनी करणं गरजेचं असतं. यानंतर पालकमंत्र्याची अजून एक महत्त्वाची जबाबदारी असते, ती म्हणजे समाज कल्याण आणि सामाजिक सुरक्षा. तर राज्यातील आपला जो जिल्हा असतो त्या जिल्ह्यातील शेतकरी, महिला, वृद्ध, गरीब आणि दुर्बल घटकांसाठी ज्या योजना सरकारने मंजूर केलेल्या असतात त्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लोकांना आणि गरजूंना करून देणं हे पालकमंत्र्याचं महत्त्वाचं कर्तव्य असतं. यानंतर अजून एक सर्वात महत्त्वाचं काम जे पालकमंत्र्याला करायला लागतं ते म्हणजे अत्यावश्यक काळात आणि संकट काळात नेतृत्व करायचं. तर कठीण प्रसंगी म्हणजे जसं की नैसर्गिक आपत्ती असेल किंवा अन्य सामाजिक संकट असेल, यावेळेस पालकमंत्री हा आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो. यानंतर राज्यातील विविध कॅबिनेट निर्णयांची अंमलबजावणी हा त्या जिल्ह्यामध्ये होते की नाही हे चेक करण्याचं काम सुद्धा पालकमंत्र्याचंच असतं. त्याचप्रमाणे राजकीय आणि सामाजिक समन्वय घडवून आणणे ही सुद्धा पालकमंत्र्याची एक महत्त्वाची भूमिका असते. यामध्ये मग राज्यातील विविध राजकीय पक्ष, त्यानंतर सामाजिक संघटनांमध्ये एक समन्वय साधून आणणे, त्याचप्रमाणे स्थानिक जनतेच्या समस्या आणि आवश्यकतांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करून ते सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम पालकमंत्री करत असतो. यानंतर अजून एक महत्त्वाचं काम ते म्हणजे पारदर्शकता आणि जनतेला माहिती देणे. तर पालकमंत्री पारदर्शकतेस महत्त्व देत असतात. त्या जिल्ह्याच्या विविध विकास कार्यांबद्दल जनतेला माहिती देणे आणि त्यांच्याशी संवाद साधणे हे त्यांचे कर्तव्य असतं. ते माध्यमातून आणि इतर संवाद साधने वापरून लोकांची माहिती मिळवतात आणि त्यांच्या शंका सोडवत असतात. तर मित्रांनो, आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला कोण हवाय ते आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून बघताय ते सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.